नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, GST म्हणजे काय? Goods and service tax. काही वर्षापूर्वी आपल्या भारतामध्ये एक नवीन कर लागू केला, टॅक्स, तो म्हणजे काय? GST. म्हणजेच काय, तर अनेक कर, अनेक टॅक्स होते ते GST मध्ये मर्ज करण्यात आले, असा याचा अर्थ आहे. आणि त्याचे एकूण जे स्लॉट होते ते 4 स्लॉट पूर्वी होते, 5%, 18%, 28% असे याचे एकूण जे 4 स्लॅब पूर्वी होते. आता याच्यामध्ये आपले जे काही अर्थमंत्री आहे Nirmala sitaraman यांनी घोषणा केलेली आहे आणि जे काही गोरगरीब लोक आहे, गरजू लोक आहे, यांच्यासाठी एक सर्वसाधारण लोकांसाठी एक दिलासा देण्याची ही बाब आहे, खुशखबर आहे, आनंदाची गोष्ट आहे. GST चे भरपूर जे काही स्लॅब आहे ते कमी करण्यात आलेले आहे, म्हणजे GST चे दर कमी करण्यात आलेले, म्हणजे भरपूर अशा वस्तू आहे त्या स्वस्त झालेल्या आहेत, म्हणजे सर्वसामान्यांसाठी याचा फायदा हा होणार म्हणजे होणार. आता फक्त दोनच स्लॅब या ठिकाणी ठेवलेले आहे, 5% आणि 18%. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हीच चर्चा करायची आहे, कोणत्या वस्तूंवरती 0% GST, कोणत्या वस्तूंवरती 5% GST, कोणत्या वस्तूंवरती 18% GST आणि हे कर नेमके कधीपासून लागू होणार आहे या संबंधित आपल्याला चर्चाही करायची आहे. व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल आणि त्यानंतर येत्या दिवाळीला तुम्ही वस्तू खरेदी करू शकता. बघा, मोदी सरकारचा मोठा निर्णय, AC TV कपडे झाले स्वस्त, लक्झरी वस्तू महाग. साहजिक आहे, बजेटमध्ये पण आपण विचार केला तर लक्झरी वस्तू ही महागच असते, कारण ती लक्झरी वस्तू असते. का? कारण की सगळ्यांना त्याची गरज नसते. आता वॅगनर कार सर्वसाधारण लोक घेऊ शकतात, परंतु फॉर्च्युनर सर्वसाधारण लोक घेऊ शकतात का नाही, म्हणून ती लक्झरी मध्ये कन्वर्ट केली जाते. त्यानंतर बघा, मोदी सरकारचा मोठा निर्णय, अर्थमंत्री Nirmala sitaraman यांच्या अध्यक्षतेखाली GST काउन्सिलची 56वी बैठक पार पडली. 56वी बैठक पार पडलेली होती, त्याच्यामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. यावेळेस कर रचनेत मोठा बदल करण्यात आलेला आहे. विद्यमान 4 टप्प्यांऐवजी म्हणजे 5%, 12%, 18% आणि 28% करून फक्त 2 मुख्य स्लॅब ठेवण्यात आलेले आहे. आधी किती स्लॅब होते तर हे 4 स्लॅब होते. आता यांना काय केलेलं आहे, 4 पैकी इथे 12% आणि 28% रद्द केलेले आहे आणि 5% आणि 18% हे दोनच स्लॅब ठेवण्यात आलेले आहे. यामुळे अनेक वस्तूंचे दर कमी होणार आहे. या संदर्भात आपण सविस्तर जाणून घेणार आहोत आणि 22 सप्टेंबर पासून हे कर लागू होणार आहे. येत्या दिवाळीमध्ये दिवाळी आपली आणखीन गोड होणार आहे. चला तर आणखी बाकी आता बघू आपण 0% चे कोणते कोणते यांच्यावरती 0% GST आहे, कोणती GST यांच्यावरती नाही. दूध कितीही पिया टेन्शन नाही, अमूल वगैरे वगैरे. आणखी 0% पनीर. बघा आता पनीरची भाजी महाग मिळत होती, कदाचित स्वस्त मिळेल, पनीर खाण्याचं प्रमाण वाढेल. बघा पिझ्झा ब्रेड, पिझ्झा सुद्धा आता स्वस्त होणार आहे, याच्यावरती GST नाही. रोटी, तंदुरी रोटी, साधी रोटी, रुमाली रोटी, सगळं. पराठा, वेगवेगळे चीज पराठा, आलू पराठा, बटर पराठा, अमके ढमके सगळं काय आहे 0% GST मध्ये आहे. खाण्याच्या वस्तू आहे, खाण्यामध्ये काही कमी पडायला नाही पाहिजे, तर अभ्यास आपला होणार आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. जरा पुढे बघू आपण आता, हे 0% झाले. 5% कोणते कोणते यांच्यावरती आपण चर्चा करू. 5% काजू, बदाम, पिस्ता, खजूर, सुकामेवा इत्यादी, हे पण फार महत्वाचं आहे आरोग्यासाठी, स्वस्त केलेले. नारळ पाणी, सोया मिल्क ड्रिंक, फळाच्या रसांवर आधारित पेय 5%. Package pasta noodles, cornflakes, fruited rice 5%. Biscuit, cake, pastry, नमकीन, भुजिया 5%. चष्मे व दृष्टी संबंधित उपकरणे 5%. शेतकऱ्यांची उत्पादने, संगमरवरी चामडे. आता शेतकऱ्यांना जे लागणारे इन्स्ट्रुमेंट आहे शेतीसाठी, अवजारे वगैरे सगळे, ट्रॅक्टर पासून नांगरणी वगैरे ह्या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत ते 5% मध्ये इथे दिलेलं आहे, शेतीला आवश्यक असणारे. आरोग्य क्षेत्र 33 औषधे, अनेक आरोग्य उपकरणांवर GST रद्द. याच्यामध्ये जे 33 प्रकारचे काही औषध आहेत त्यांच्यावरती GST रद्द आहे, बाकी जे काही प्रकार आहेत त्यांच्यावरती 5% GST आहे. विमा क्षेत्र, आरोग्य विमा, जीवन विमा पॉलिसींवर करात सूट, फार महत्वाची गोष्ट आहे. पण भरपूर लोक मेडिक्लेम काढत नाही, पण ते मेडिक्लेम ठेवणं गरजेचं आहे, याच्यावरती सुद्धा स्वस्त केलेलं आहे. मेडिक्लेम पण आता स्वस्त होणार. नंतर कपडे आणि शूज, जीवन आवश्यक वस्तू आहे. कपडे तर आपण वापरणारच, वेगवेगळे कपडे, वेगवेगळे शूज, तर याच्यावरती सुद्धा फक्त 5% दिलेला आहे. कपडे शूज तुम्ही घेऊ शकतात, आता काही प्रॉब्लेम नाही. नंतर बघा 18% म्हणजे 18% कोणते कोणते आहेत त्याच्यावरती चर्चा करू. 18% एसी, आता प्रत्येकांना एसीची गरज असते का नसते? फॅन वरती आपलं काम होत असतं, हे लक्झरी मध्ये आहे एसी. वॉशिंग मशीन, हाताने पण कपडे धुत असतो आपण, पण पैसे जास्त असेल तर तुम्ही मशीन घेऊ शकता. 38 इंचापेक्षा मोठी टीव्ही, म्हणजे भरपूर आहे, जवळपास 40 इंच म्हणजे भरपूर मोठी टीव्ही असते, तरी गरज नसताना एखादी 70 इंची टीव्ही जर आणेल तर मग काय करायचं, बरं GST. लहान कार, जे लहान कार आहे म्हणजे अंडर 8 किंवा 10 लाखाच्या आतल्या ज्या काही लहान कार आहे, ज्या लक्झरी मध्ये कन्वर्ट होत नाही, एसयूव्ही मध्ये कन्वर्ट होत नाही, तशा ज्या काही लहान कार आहे त्यांच्यावरती किती पर्सेंट आहे, 18% GST दिलेला आहे. त्यानंतर बघा आणखी अशा काही वस्तू आहेत की ज्यांच्यावरती 40% पेक्षाही जास्त कर तुम्हाला द्यावा लागणार आहे. ते म्हणजे बघा काय काय आहे, कोणत्या वस्तू होतील महाग ते बघूया आपण. महाग वस्तू कोणत्या कोणत्या, लक्झरी कार आणि उच्च क्षमतेच्या बाईक्स. लक्झरी कार 50 लाख, 1 करोड, 2 करोड, 3 कोटी वगैरे लक्झरी कार आहे त्या महाग केलेल्या आहे. 350 सीसी पेक्षा जास्त इंजिन असलेल्या बाईक्स. आता तसं बघायला गेलं सर्वसाधारण 150 सीसीच्या बाईक्स ह्या कॉमन बाईक आहे, 100-125 सीसी कॉमन बाईक. इथे ज्या लक्झरी बाईक आहे किंवा कार आहे त्यांच्यावरती 40% विशेष स्लॅब म्हणजे भरमसाठ टॅक्स तुम्हाला भरावा लागणार आहे. नंतर तंबाखूजन्य पदार्थ, गायछाप असेल, विमल असेल, पिवळी पटेल असेल, हे जे काही तंबाखूजन्य आहे, पान मसाला असेल, सिगारेट असेल, गुटखा, जर्दा, खैनी, विडी, बिडी यांच्यावरती काय आहे भरमसाठ टॅक्स लावलेला आहे. त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे की लोकांनी व्यसन करायला नाही पाहिजे, महाग आहे म्हणून तर तसं ते लावलेलं आहे, बाकी उद्देश दुसरा नसेल. फ्लेवर कार्बोनेटेड पेय म्हणजे जे कोल्ड्रिंक्स आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या कोल्ड्रिंक्स. आपण जेवण करताना कधी कधी थम्सअप पित असतो, काय होतं त्याच्याने, काही नाही पण प्यायचं मुद्दाम. पिझ्झा खात असताना आपण कोल्ड्रिंक्स पित असतो का, आणि ते पिझ्झा कोरडा असतो ना, तो ते खाल्ल्यानंतर गळ्यामध्ये अडकतं, म्हणून कोल्ड्रिंक्स प्यायचं म्हणजे चांगलं वाटतं ते, बाकी दुसरं काही विशेष मजा येत नाही त्याच्यात, काहीतरी आहे ते. या वस्तूंवर 40% कर. तर अशा पद्धतीचे हे लक्झरी जे आहे त्यांच्यावरती कर हा लावलेला आहे. सगळ्यांना समजलं असेल 5%, 18% आणि लक्झरियस वस्तूंवरती कसे कसे कर आहे. GST जेव्हापासून लागू झालेला आहे, घटना दुरुस्ती कोणती, GST म्हणजे काय, याच्यावरती अनेक प्रश्न हे आलेले आहेत. आता सुद्धा याच्यावरती चालू घडामोडीवरती प्रश्न येईल, याच्यात काही शंका नाही. जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ शेअर करा. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला म्हणून सगळ्यांच्या मनापासून आभारी आहे. धन्यवाद, नमस्कार.